श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा M I D C industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा M I D C industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक नऊ चार दोन तीन पाच नऊ एक दोन पाच नऊ व आठ शून्य आठ सात पाच पाच एक सहा सात नऊ.
कोकण विभागाचे शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे स्थापित महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटनेच्या सोलापूर जिल्हा व शहरसाठीची कार्यकारिणी आमदार म्हात्रे यांनी जाहीर केली. पश्चिम महाराष्ट्राच्या अध्यक्षपदी अप्पासाहेब पाटील यांची निवड करण्यात आली असून राजकुमार कस्तुरे यांना उपाध्यक्षपद बहाल केले. सोलापूर जिल्हा व शहरसाठी निवड केलेली कार्यकारिणी याप्रमाणे: संघटनेचे माध्यमिक विभाग जिल्हाध्यक्ष प्रसाद मसरे, जिल्हा सरचिटणीस जुबेर मुजावर, सोलापूर शहराध्यक्ष काशीनाथ माळगोंडे, संघटनेचे प्राथमिक विभागाचे जिल्हाध्यक्ष भीमराया कापसे, जिल्हा सरचिटणीस नागेश होसुरे, सोलापूर शहराध्यक्ष मुरलीधर कडलासकर, शिक्षकेतर विभागाचे जिल्हाध्यक्ष नागेश बिडवे, जिल्हा शहर प्रसिद्धी प्रमुख विश्वनाथ बिदरकोटे. आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी दोन हजार तेरामध्ये ही संघटना स्थापन केली असून केवळ कोकण विभागापुरते आपले कार्यक्षेत्र मर्यादित न ठेवता संपूर्ण राज्यभरातील शिक्षकांची वैयक्तिक कामे, अनुदान, टप्पा वाढ, वाढीव पदे, जुने पेन्शन विषय, अर्धवेळ शिक्षकांचे पूर्णवेळ, संच मान्यता, वरिष्ठ वेतन श्रेणी, निवृत्त शिक्षकांचे प्रश्न, यासोबतच ग्रंथपाल, लेखनिक व सर्व शिक्षकेतर कर्मचारी अशा सर्व घटकांना न्याय मिळवून दिल्याने आम्ही या संघटनेत उत्साहाने सहभागी होऊन जोमाने काम करणार असल्याची प्रतिक्रिया या नवपदाधिकाऱ्यांनी दिली. या महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटनेत हजारो शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी उत्साहाने सहभागी होत आहेत, सभासद बनत आहेत. या निवडीबद्दल सर्व पदाधिकाऱ्यांचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे.